स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. विधिमंडळामध्ये मारामारी झाली आणि ही मारामारी झाल्यानंतर गोपीचंद पडळकर भाजपचे म्हणून भाजपच्या गुंडांनी मारहाण केल्याचं बोलल्या गेलं. कसं आहे, सत्तेत पक्ष असला की त्यांची गुंडागर्दी आहे असं म्हणता येतं. भाजप गुंड आहे, थोड्या वेळासाठी चर्चेसाठी आपण मान्य करूया, पण मारहाण, ठोके देणं, बोलवून मारणं कोणाकोणाचं चालतं मी दाखवतो. विधिमंडळाच्या आवारात याच जितेंद्र आव्हाडांना बोलायला मावळते विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आले तेव्हा कानात बोलताना एक शूट करतोय म्हणून त्या पत्रकारांच्या सोबत कसं वागले आव्हाड ते बघा.
नाव घेतो कारण त्या हगवण्याच्या प्रकरणात मी प्रकरणात मी असं करू नका यार.
पाहिलं? आणि भाजप गुंड आहे, भाजप मारामारी करतो. शूट करणाऱ्या पत्रकाराला झापड मारून, चापट मारून जितेंद्र आव्हाडांनी आपला मोठा पराक्रमच सिद्ध केलेला होता. याच आव्हाडांनी अनंत करमुसेंना आपल्या घरातून बोलवून नेऊन विरोधात लिखाण केलं म्हणून काय केलं होतं ते करमुसेंची पाठ, त्या करमुसेंची मारहाण, या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत आणि त्यावर बोलतो. पण गुंड भाजपवाले असतात. आव्हाड कधीच गुंड या व्याख्येत बसत नाहीत, कधीच बसत नाहीत. बरं ते सोडा, एक दृश्य आता नवं नवं ताजं ताजं दाखवतो. आपल्या नितीन देशमुख नावाच्या पडळकरांना शिव्या घालणाऱ्या कार्यकर्त्याला, मारहाण करणाऱ्या कार्यकर्त्याला पोलिसांनी उचलून नेलं तेव्हा तो जाऊ नये म्हणून आव्हाड कसे वागत होते? पहिल्यांदा त्या कार्यकर्त्यांनी दम कसा दिलाय, शिव्या कशा दिल्यात, मारतो कसा म्हटलाय ते ऐका.
हो साहेब, त्या पडळकरला मारणार आम्ही आज. त्याला दाखवतो मस्ती किती. हो साहेब, त्या पडळकरला मारणार आम्ही आज. त्याला दाखवतो मस्ती किती. हो साहेब, त्या पडळकरला मारणार आम्ही आज. त्याला दाखवतो मस्ती किती.
याला पोलिसांनी गाडीत टाकलं, न्यायला लागले. आव्हाड गाडीच्या समोर कसे पडले आणि पोलिसांशी कसे बोलत होते, आहे का हिंमत, नेता का त्याला, ते बघा.
लागेल तुम्हाला, लागेल बरं का?
हे ऐकल्यावर पुन्हा एकदा तो शब्द मला अधोरेखित करावा वाटतो. हे एवढा धिंगाणा करणार आणि गुंड मात्र भाजपवाले आहेत बरं का, बाकी भाजप गुंड असल्याशिवाय दुसरा कुठला पर्याय असू शकत नाही. जेव्हा या कार्यकर्त्याला पोलीस ठाण्यात नेलं जातं तेव्हा आव्हाड ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि ते ज्या पवारांच्या चरणावर निष्ठा वाहतात त्या पवारांचे नातू रोहितदादा पवार, आता या व्हिडिओ नंतर माझ्या चॅनलवर काय काय संकट येणार आहे मला माहित नाही, कारण त्यांना मीच सापडतो, दुसरा कोणी सापडत नाही हो. तेच आपलं लावतात मागं पुडगाणे, लोकांना रिपोर्ट बिपोर्ट करायला लावतात, काय काय करायला लावतात मला माहित नाही. काय येईल ते संकट येईल, काय आहे संकट झेलणं आपलं काम आहे. ते रोहितदादा पवार पोलिसांशी कसे बोलतात ते जरा ऐका, त्यातली काही महत्वाची वाक्य ऐका.
आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथं. आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथं.
ऐकलेत? तरी ही गुंड भाजप आहे. आवाज वाढवायचा नाही, गुंड भाजप आहे. हात करून बोलायचं नाही, गुंड भाजप आहे. आहे ना, गुंड भाजप आहे. ठीक आहे, होत राहतं, चालत राहतं. अशा गोष्टी सहन केल्या पाहिजेत आणि गुंड भाजप आहे हा शब्द सुद्धा ऐकला पाहिजे. आव्हाड गाडी समोर धिंगाणा करणार, आव्हाड पोलिसांना धमक्या देणार, तुमच्यात आहे का हिंमत विचारणार. अहो ते चव्हाण नावाचा कोणीतरी पोलीस तो काय करत होता, कसली मिजाज तुम्हाला, हे शब्द आव्हाड बोलत होते, जरा तेही ऐका.
पळून गेले.
तुम्ही गाडी तुमची गाडी हळू देणार नाही मी. इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो, ते चालतं तुम्हाला? पहिले त्या इन्स्पेक्टरला सस्पेंड करा चव्हाणला. तंबाखू खायला देता गुन्हेगारांना. मार खाल्लाय त्याला मारताना व्हिडिओ तुमच्याकडे आहे आणि तुम्ही त्याला घेऊन चालला.
म्हणजे हे सगळं पोलिसांच्या विषयात बोलणं म्हणजे गुंड भाजप आहे. भाजपला म्हणजे गोपीचंद पडळकरांना गुंडगिरी करायला लावायला उद्युक्त करणारा कोण आहे? मंगळसूत्र चोराचा अशा घोषणा देत फिरणारे आव्हाड पडळकरांना उद्युक्त करत नव्हते. बर, ज्या मंगळसूत्र चोरीचा गुन्हा आहे ते एका लग्नात गेलेल्या पडळकरांच्या वरती तत्कालीन गृहमंत्र्यांना सांगून प्रमुख पाहुण्यांवरच चोरीचा गुन्हा दाखल करायचा आणि तोही मंगळसूत्र चोरीचा आणि मंगळसूत्र चोराचा म्हणत उद्युक्त करत फिरायचं, याला तर म्हणतात भाजपची गुंडागर्दी.
आठवते आव्हाड साहेब, केतकी चितळे छानशी साडी घालून एक पोस्ट काय केली त्या पोरीनं, तिच्यावर हल्ला केला, तिच्यावर शाई ओतली, तिला मारहाण केली, काय काय तिचे कपडे काढण्याचा प्रयत्न केला. अहो केतकी चितळेची अवस्था अशी वाईट होती ना की बघवत नाही, पण ती पोरगी प्रसन्न चित्ताने हसत होती तेव्हा खरोखरच तिच्याविषयीचा अभिमान वाढत होता. पोस्ट केली म्हणजे काय वाईट नव्हतं केलं, पण तिचे कपडे काढण्यापर्यंतचे प्रयत्न केले आणि गुंड भाजप आहे. असो, आव्हाड साहेबांचा भाजप गुंड आहे, आव्हाड साहेबांना पाहिला भाजप गुंड आहे, पण या गुंड भाजप आता कशाची वाट बघतोय हाच आमच्या समोरचा मोठा प्रश्न आहे. हा घडा कधी भरणार आहे? कधी शंभर अपराध पूर्ण होणार आहेत माहित नाही, देवाला ठाऊक. देवानेच दुर्लक्ष करायचं ठरवलंय, एकनाथानेच दुर्लक्ष करायचं ठरवलंय, मग बाकीचे काय बोलणार? दुर्लक्ष कशासाठी आहे? कधीतरी येईल यासाठी. आणि हे असलं घेऊन तुम्ही पुढे जाणार आहात. बघा बाबा, तुमच्या लोकांना काय वाटतंय तुमचा प्रश्न आहे. दुर्लक्ष करायचं, लक्ष द्यायचं की काय करायचं हा तुमचा प्रश्न आहे. त्यांना बोललं म्हणून आमच्यावर संकट येणार आहे हेही आम्हाला माहित आहे. त्यामुळं पुन्हा एकदा भाजपलाच सांगावं लागणार आहे, बघा तुम्हाला बोल त्यांना बोलल्यामुळं, तुमची बाजू घेतल्यामुळं आमच्यावर संकट आलंय. नमस्कार.